हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा सगळ्या? मस्त मजेत. आज मी करतो एडिटिंग पुष्पाचं, जी की पूजाबरोबर मी शूटिंग केलंय. पूजा बनलेली आहे श्रीवल्ली. आमचे आजोबा पण आलेत कोंडे जोरून, आईचे वडील आहेत हे अण्णा. आया, काय नागदेव केलं ना काल?
मग काय, तू आहे का जागेवर? मग भंडारा यायला, देवाच्या पाया पडायला, तरी भंडारा उचलायला.
अगं, मी इकडे गेलतो ना.
तिकडे गेलतो म्हणून भंडारा लिहून पाया पडते तिथं.
पुण्याला गेलतो. हा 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 तर इकडं बघा, काल नागदेव वगैरे केलता असं आहे नाही.
देवाच्या हं. जाते तो वाह्या देवाला आणि पाया पडते.
हे आमच्या घरातला देवारा असाच खाली केलाय. एक देवघरच आणावं असं म्हणतोय मी तर. हे भंडारा वगैरे. पूजा केलं का जेवायला?
किती?
आराध्याची गाणी होती काय काल?
मग आराध्याची गाणी लावून केली.
पूजा, शूटिंग केलंय का? का केलंय का?
केलंय.
सांगते का दम देते? हं? नाताळच्या पोरांना सुट्टी आहे अजून 2-4 दिवस. तर आता इकडे चाललंय शूटिंग पोरांचं. सीन चालू आहे तुमचा. बरं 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 ठीक आहे. कसं काय खिल्लार गँग आहे सगळी, चिल्लर पार्टी. रस्त्याला ना पिवड्या, तिथंच थांब. पिवड्या, येऊ नको इकडं, थांब तिथंच. जेवायला झालंय फायनली. रात्रीचं मासं बिसं देऊ नको, पोटात दुखत पूजा माझ्या, बरं का. दुसरी भाजी काय केली आहे? काय हायस का बाबा, काय पातन मेथीन चुकान ह्याशिवाय काय नाही लावतो का काय गाड्या पूजा का बनवताच येत नाही. वरचं तर रिकामच आहे. माझं जेवण झालं, माझ्या ताटात सगळेजण जेवायला बसल्या. तर अण्णा, कर्म नाही का तुम्हाला? कर्म नाही?
कर्माला काय झालं?
ती पूजा म्हणते घरी जायचं म्हणते, तर अण्णा रडायला लागला.
अरे, रानातले पसारा पडलाय.
असे वय.
हा.
अण्णाला कसं रानात
मागं तुरी वाळू घातल्या.
होय.
वर काढून टाकले 15 दिवस तुरी. पुन्हा एक तुरी काढायची आल्या, भरणं हाय माग.
होय.
एक पोर काय करायचं?
किती काळजी आहे आजोबाला. थोडंसं पुष्पाचं शूट राहिलं होतं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा थोडासा गेटअप केलाय. आणि हे आता झालं शूट. आज थोडीशी दाढी मिशा कमी करतो आणि अवतार व्यवस्थित करून घेतो. तर ए, काय झालं पिवड्या? इकडे चल. ए, जेवायला वाढ आहे पूजा. मला नाही, किसनला ना अर्जुनला जेवायला. मामी, तुम्ही मला न सांगता गेला, तुमची वाट बघत बसलो मी. व्हिडिओ मध्ये घेतलं होतं जायचंय नवरदेवाच्या घरी आणि तुम्ही जाऊन खाऊन पिऊन आला होय.
नवरदेवाच्या घरीच गेलो नाही आम्ही.
मग कुठे गेलता?
दुसऱ्या पाहुण्यांच्या.
किसन नवरदेव झालाय.
काय संबंध आहे का?
किसन नवरदेव झाला, जुळलं ह्याचं आणि अर्जुनचं पण जुळलंय. तारीख कधी रे?
7 फेब्रुवारी.
आता सागरचं पण जुळलंय. जाहिरात म्हणजे काय आता?
नाही, माझं नाही जुळलं तर काहीतरी जुळवायचं, थांबा जरा बघायचं.
बघू.
बघायला जायचं, अजून कुठलीच पोरगी नाही पोरगी.
मम्मी म्हणती जाऊ का?
आम्ही नेतो, आम्ही सांभाळतो.
मम्मी
पोरं राहू द्या तुमच्याजवळ, पोरगी राहू द्या तुमच्याजवळ.
लावायचं का मम्मीला? लावायचं का मम्मीला?
सांग, नेऊ का आम्ही? हा नाही.
नग म्हणतोय ते.
मित्रांनो, माझा गेला मूड, कारण मामी गपचूपच जाऊन आल्या तिकडे नवरदेवाच्या घरी, मी शूटिंगमध्ये होतो तोपर्यंत. त्यामुळे आता आम्ही गेम घेणार होतो, ती पण कॅन्सल केला. मी आता झोपलो थोडा वेळ. मामी.
तुम्ही पूजाला बी नेते की.
कशाला?
राहते नाही, तुम्हाला कटाळा आलाय तिचा.
कोणाला आलाय कटाळा?
तुम्हाला.
मला नाही आला कटाळा.
तुम्हालाच आलाय.
होय ग पूजा, मला कटाळा आलाय तुझा?
तू येते का? येते.
किती दिवस सांभाळणार?
आता आम्ही आहे तोपर्यंत तर सांभाळते, मग तिथनं पुढचं मी नाही सांगत.
<laughs> मला टेन्शन आलं किलोभर.
परत
घ्या लावून कुकू आताच, हळद.
हळद कुकू नाही.
मामीने फसवलं, फसवलं मामीने मला. मामा मामी गेले आणि शूटिंग पण संपलं. आता मी ड्रेस पण काढतो आणि चांगलं मस्तपैकी फ्रेश होऊन दाढी वगैरे करून येतो. आणि इकडे बघा, बोर आणले तापाने, कुठून आणलेत माहीत नाही, पण लय गोड बोर येतं. पूजा, खा, ह्या दिवसात खाल्लेलं चांगलं असतं, म्हणजे थंडीच्या दिवसात. ह्या दिवसात लगे लागले बघायला. वहिनी इकडं आल्यात तर वहिनी सांगायला लागल्यात की बावड्या लय आजारी पडलाय कचकाटून. काय झालंय बावड्याला?
अहो, रात्री 3 वाजता उलट्या केल्या त्यांनी.
हा.
लय म्हणजे लय उलट्या झाल्या.
काल कुठं बाहेर जेवला का?
रात्री उशिरा पण आलो होतो, मित्राबरोबर गेलता.
होय.
मग आता राधूचं गॅदरिंग आहे तर झोपल्यातच, म्हणलं तिचं आवरा, जाताना सोडवायला न्यावं त्यांना.
बरं बरं, हाय सागरला न्यायचं, सागर नाही, मी आलोच या आलो दाढी कटिंग करून मी. तर चला मित्रांनो, मी आता जातो आणि जरा थोडंसं अवतार नीट करून येतो. मला पण झोप लागली, पण जावं लागलं. काय?
बावड्याकडे जाणं तुला म्हणलं नाही बावड्या.
दवाखान्यात का? काय एवढं डोकं दुखतंय म्हणजे काय एवढं हे नाही.
उलट्या झाल्यावर तुला ते दिवशी कसं झालं होतं?
मी काय लगेच नीट झालो.
झाला पण.
मग ते आराम घेतल्यावर होतं नीट. आता उलट आज घेत ना आराम, होईल ना नीट.
एखादी गोळी आणून दे नका, गोळ्या गोळी आणून.
बर.
मेडिकल मधल्या.
ए, साखळी दे दाजाकडं, साखळी दे जा, साखळी दे, हातातली दे, ती दे, ती दे. नको हरवल.
ऐसे होता है भाई.
तर मित्रांनो, फायनल मी दाढी कटिंग करून आलेलो आहे, असा दिसतोय. आता तुम्ही माणसाला वेगळं दिसायला लागले, कारण पिवडीच आल्यापासून माझ्याकडे बघती या. पिऊ, मम्मी कुठे गेली? मम्मी, दाजा कुठे गेली? गाडी कुठे आपली? हा, कुठे? ती पिवडी लय बोलण्याचा प्रयत्न करते, पण तिचा शब्दच फुटत नाही. समजते सगळं. आता हिचा पिवडीचा बड्डे आहे पुढच्या महिन्यात 9 तारखेला. तिला 2 वर्ष कंप्लीट होतील पिऊला. है ना पिऊ? पिऊ, तुझा birthday, happy birthday, happy birthday, thank you, happy birthday, happy birthday. इकडून, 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 इकडून. Happy birthday. त्या हाताचा, त्या हाताने.
व्हेरी गुड माय पिल्लू. आणि आता मी एडिटिंग करत बसलोय बघा. ही पूजाचा व्हिडिओ आहे, पुष्पा. हे बघा, पुष्पाचा व्हिडिओ केलता. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी बघायला भेटेल, 31 तारखेला सकाळी 8 वाजता आपल्या याच चॅनलला. कसा दणका चालू आहे पिऊचा, कसा दणका चालू आहे. मॅगी खाती या, मॅगी सगळ्या अंगावर सांडती या. पूजा गेली या राधाचं गॅदरिंग आहे तिकडे बघण्यासाठी, पूजा आणि वहिनी. सागर पण त्यांना सोडवण्यासाठी गेला. भुका लागल्या कचकाटून, त्याच्यामुळे इथं मॅगीचा बेत चालू आहे. शंभूने बनवली मॅगी आता. तर पिवड्या, ओके का? हा, पी बाबा, पी पाणी.
कसं?
आमची पिऊ आता रडायची ऍक्शन करून दाखवते. पिऊ, रेडी?
बस काय, एकच का अजून?
हा, बस. Action. Very good, very good. आता हसायची ऍक्शन करायच्या. ओके, ऍक्शन. Very good. आता रुसायचा, रुसायचं. ऍक्शन. अरे माझं पिल्लू. आता रागवायचं माझ्या वा, रागवायचं. पप्पा गप्प बसा. Okay, ready, action. Raghav, Raghav असं. माझं बाबा. चाललंय बघा 31 डिसेंबरचं एडिटिंग.
हे 31 नाही, पुष्पा आहे.
पुष्पातच 31 डिसेंबर घातलाय आपण. ए, गाडी आली, गाडी आली.
दमान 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 दमान, लय पळू नको.
कृष्णा, बघू बँड इकडं, इकडे, इकडे बघ, इकडे बघू, दाखव, हात दाखव, दाखव ना.
त्याला इंजेक्शन मारायचे बँडाचं.
अरे हात दाखव की. झालं याचा कार्यक्रम, याचा पुरून टाका बँड. झोपली बघ पिवडी, तोंड वर करून झोपली तर.
नाही उठत.
काय खाल्लं का घेईन? खाल्लं का?
मॅगी खाल्ली, चहा बिस्किट खाल्ली. चांगली दोन तीन बिस्किट खाल्ली त्याने. पहिली दोन, पुन्हा दोन, चार बिस्किट.
तसलं दिलं सफरचंद आणा घरात, सफरचंद.
कुठं करून जे हाती पडत.
पिल्याला घेऊन झोपली हो.
तिचं बाळ आहे ते. मॉलमधनं आपण घेतल्यापासून त्याला सोडलं नाही.
होय, झोपा. कृष्णा, तुझ्या एका बँडनी 600 रुपये घालवले रे बाबा. हा, गोळ्या खा, हे फोटो दे बँड बाबा. बघू, इकडे थांब जरा. काय नुसतं चान गोडन हिन खातायला का?
ते काय म्हणलं माहिती का मला? तो काय म्हणला, मी दवाखान्यात येतो, पण मला आधी कॅडबरी घेऊन दे.
होय.
शंभू म्हणलं का?
लका, त्याच्या पायीच तुझं सगळं झालं आणि वरनं जाताना मला म्हणतोय घेऊन द्या.
तू फोडतोय औषधं, पण प्यायची, कळलं का? हं. वत वत, ओके करा. रोज प्यायचा तीन टाइम. एडिट करून करून कंटाळा आला म्हणून थोडा वेळ पडलो. माझ्या शेजारी शंभू आहे आणि सागरला मी आता बाहेर पाठवले आईस्क्रीम आणण्यासाठी, ज्यूस, एक रबडी, कारण झोप जाण्यासाठी, कारण अजून बरंच एडिटिंग राहिले. आताशी माझं एडिटिंग झालेलं आहे 15 मिनटाचं. कुठे गेलं हे व्हॉट्सअप आहे तुम्हाला. हे बघा किती मिनटाचं झाले, 14.5 मिनटाचं माझं एडिट झाले. एपिसोड टोटली आपला जवळजवळ 45 मिनिटाचा आहे. आणलं का? वा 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 वा, धन्यवाद. मित्रांनो, अजून एडिटिंग चालू आहे माझं आणि आता मला अजून एक तास लागेल एडिटिंग संपवायला. आणि रात्रीचे तुम्हाला सांगतो किती वाजले, दाखवतो तुम्हाला, लाईव्ह टाईम दाखवतो, लाईव्ह टाईम. हे बघा, 2:51, म्हणजे जवळजवळ 3 वाजले आता. आणि अजून एक तासभर लागेल मला हे सगळं संपवायला, त्याशिवाय झोपायचं नाही. मित्रांनो, सकाळचे 8 वाजले तर आणि हे बघा माझा प्रोजेक्ट ना एवढाच राहिला बाकी, एक तासाच्या आतमध्ये होईल. पण विशेष असं झालं, आता लाईट गेली आणि हे फक्त आता बॅकअपवर चालू आहे. 2-3 मिनटात बंद पडेल. पुन्हा मला इकडं 5 ते 6 तास हे उशिरा होईल व्हिडिओ यायला असं मला वाटते. लाईट आली 2 मिनटात तर ठीक, नाही तर हे बंद पडणार. काय का कृष्णा, अवघड आहे गाड्या. लाईट गेली, एवढी मेहनत केली, रातभर जागलो, म्हणलं सकाळ सकाळ टाकायचा व्हिडिओ आणि बघ ना शेवटचं एवढं झालं कंप्लीट आणि लाईट गेली. वाढू झालं, वाट बघतोय पण काय लाईट याय नाही. हे बघा, आणि हे काय बंद पडत असतं, हे काय जास्त वेळ टिकत नसतंय. ह्याचा असा झालं की मरणाची वाट बघायची, म्हणजे कॉम्प्युटर कधी बंद पडतंय त्यासाठी बसलोय. अयो मरते आता, टॉय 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 वाजायला लागलं. हे 2च मिनिटं पडलं. आईच्या गावात, किती वेळ टिकलं माहिती का हे? सदस्य 52ला लाईट गेली ती, म्हणजे जवळजवळ 15 मिनिटं टिकले गेला का. 15 मिनिटं पेशंटने दम खाल्ला. आता परत 6 तास रिपीट लावा लागतंय रे.
सोडलं त्यांनी.
काय उपयोग नाही एवढा जागून राहतो. तर चला, मी आजचा ब्लॉग इथं संपवतो.